की रिक्षा ही विकासाची रिक्षा सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं ही 100% विकासाच्या दृष्टीने 100% धावणार, म्हणजे येत्या 20 तारखेला धावणारच. आणि मगाशीच भगीरथ दादांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की नगरपालिकेमध्ये काम करत असताना फक्त ज्यावेळेस माझी आई सुनंदाताई आबी आवताडे या नगरपालिकेत जातील, मी विरोधकांना एक आव्हान करतो की दादांनी सांगितल्याप्रमाणे, भगीरथ दादांनी सांगितल्याप्रमाणे विरोधकांना एक माझं आव्हान आहे, 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मी असेल, माझे वडील बाप्पा असतील, 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आम्ही लिहून देतो की आम्ही नगरपालिकेचे निवडून आल्यानंतर फक्त कारभार जी बघल ती आमची आई म्हणजे आबी तीच काम बघल. तसं विरोधकांनीही 500 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून द्यावं की आम्ही निवडून आल्यानंतर फक्त महिला नगराध्यक्षाची तर काम करल, मी त्या नगरपालिकेची पायरी चढणार नाही, असं आम्ही जसं लिहून देतोय तसं विरोधकांनीही लिहून द्यावं, एवढं या निमित्तानं तुमच्या निमित्तानं सांगतो. आता कसं झालंय, ही नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती जनतेनं हातात घेतलेली आहे, त्यामुळं कुठेतरी हे जे मार्केट कमिटीचे गाळे जे आहेत हे त्याची एक समिती असते, त्रिसमिती सदस्य, त्या सदस्याच्या माध्यमातून व कायदेशीर प्रक्रिया करून हे गाळ्याचे जे नियोजन झालं आहे ते झालं आहे. फक्त आता विषय फक्त राहता राहिला त्यांच्या टीकेचा, त्या टीकेबद्दल मला एवढंच सांगायचं आहे, तुमच्या पायाखालची वाळू निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळं घसरली असल्यामुळे काही खोट्या अफवा पसरवून कुठेतरी पुढच्या उमेदवाराला कसं बदनाम करायचं या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत.